Baliraja Special सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, शेतीमध्ये आधुनिकता आणि पारंपरिक ज्ञान यांचा अनोखा संगम साधत वार्षिक 70 लाख रुपयांचे उत्पन्न मिळवणारे आणि महाराष्ट्रातील आदर्श ठरलेले प्रगतशील शेतकरी श्री हर्षवर्धन बाळासाहेब बनसुडे आणि श्री चेतन बाळासाहेब बनसुडे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील पळसदेव गावामधील माळेवाडीचे राहणारे प्रगतशील शेतकरी बनसुडे बंधू त्यांच्या शेतामध्ये सघन फळबाग लागवडीमध्ये केशर आंबा, रेड डायमंड पेरू, ड्रॅगन फ्रूट, डाळिंब या फळ पिकांमधून दर्जेदार आणि भरघोस उत्पादन ते घेत आहेत. विशेष म्हणजे शेतकरी बांधवांना पडणारा एक सामान्य प्रश्न, प्रत्येक वर्षी छाटणी केल्यावर केशर आंब्याला मोहर येतो का? याचं जिवंत उत्तर म्हणजे बनसुडे बंधूंची 1 हेक्टर मधील ही केशर आंब्याची बाग. 13 बाय 4 फूट या अंतरावर 1 हेक्टरमध्ये 1900 केशर आंब्यांची केलेली सघन लागवड, लागवडीनंतर तिसऱ्या वर्षी सुरू झालेले उत्पादन, सलग 3 वर्ष छाटणी आणि 3 वर्ष सलग भरघोस बहार आणि उत्पादन, हे सर्व अनुभवण्यासाठी चला प्रत्यक्ष पाहूया ही प्रेरणादायक शेती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत केशर आंब्याची सघन लागवड कशी करावी, छाटणी कधी, कशी आणि का करावी आणि त्यामागील फायदे, हे सर्व आपण पाहूया बनसोडे बंधूंच्या अनुभवातून.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
चेतन भाऊ, हर्षवर्धन भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
एकूण क्षेत्र किती आणि त्याच्यामध्ये पिकं कोणकोणती आहेत?
या ठिकाणी एक 10 एकर क्षेत्र आहे.
आमच्याकडं केशर आंबा, भगव्या जातीचं डाळिंब, ड्रॅगन आहे सिरेड जातीचं आणि रेड डायमंड पेरू आहे, अशी 4 पिकं आहेत.
जे 10 एकर क्षेत्र तुमचं इथे आहे, तर या 10 एकर क्षेत्रामध्ये तुम्हाला गेल्या वर्षी उत्पादन किती मिळालं होतं आणि चालू वर्षी तुमचं अपेक्षित उत्पादन किती आहे?
गेल्या वर्षी एक 45 ते 50 लाख रुपये उत्पादन मिळालं होतं, पण त्याच्यातील हे अर्धच क्षेत्र डेव्हलप होतं. डेव्हलप म्हणजे जे हाताखाली आपले आहे ते 50% होतं आणि आत्ता पण 50% आहे. पुढचं डेव्हलप आहे, परंतु एक वर्ष लागणार आहे आणखी ते आपल्याला उत्पन्न निघायला. पण तरी पण चालू वर्षी तर 65 ते 70 लाखाच्या पुढे जायला हरकत नाही.
चेतन भाऊ आणि हर्षवर्धन भाऊ, आपण तुमच्या या केशर आंबा बागेमध्ये उभे आहोत, तर या बागेची लागवड कधी आणि कशा प्रकारे आपण केली?
तर या बागेची लागवड 2020 साली केलेली आपण आणि 2 ओळीतलं अंतर 13 फूट आहे, 2 झाडातलं अंतर हे 4 फूट ठेवलेलं आहे आपण. आणि 2.5 एकरामध्ये ही बाग आहे, तर 1870 झाडे म्हणजे जवळजवळ 1900 झाडं आपली या प्लॉटमध्ये बसलेली आहेत 2.5 एकरामध्ये.
हर्षवर्धन भाऊ, तुमची ही 2.5 एकरामध्ये जी केशर आंबा बाग लागवड झाली, तर याची उत्पादनाची सुरुवात कितव्या वर्षी झाली आणि आतापर्यंतचा हा कितवा बहार आहे आणि इथून पाठीमागं जे बहार मिळाले त्याचं उत्पादन किती मिळालं?
2020 साली लागण झाली 23 साली पहिल्या वर्षी बहार झाला, म्हणजे 3 वर्षानंतर. तर त्या वर्षी एक 6 ते 7 टन उत्पन्न निघालं. म्हणजे गेल्या वर्षी 24 साली एक 15 टनापर्यंत उत्पन्न निघालं आणि आता 25 ला म्हणलं तर एक 30 ते 35 टनापर्यंत निघेल अशी अपेक्षा आहे.
आता तुमच्या बागेत फिरत असताना केशर आंब्याची गुणवत्ता म्हणजे क्वालिटी पाहिली, सर्वोत्तम क्वालिटीचे आंबे तुम्ही पिकवले आहेत. तर हे सर्वोत्तम क्वालिटीचे आंबे पिकवत असताना तुम्ही काय काळजी घेता, त्याच्यामुळं असं उत्पादन तुम्हाला मिळतंय?
तुम्ही जर बऱ्यापैकी बघितलं तर पूर्ण आंब्याला बॅगिंग केलेलं आहे क्वालिटी मेंटेन करण्यासाठी. बॅगिंग केल्यामुळे त्याला केमिकलची आवश्यकता लागत नाही एकतर, आणि दुसरी गोष्ट बॅगिंग झाल्यानंतर आपण त्याला फ्लडनी पाणी देतो, त्यामुळे होतं काय, फ्लडनी पाणी दिल्यावर त्याची साईज पण वाढते आणि चव पण चांगली वाढते पुढे जाऊन. तर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी आपण बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा एक 90% आपण सेंद्रियच वापरतो सगळं, आणि क्वालिटी चांगली राहते आणि सप्लाय पण आपण बऱ्यापैकी स्वतःच करतो. याला टेस्ट चांगली असल्यामुळे ग्राहकांकडून पसंती खूप आहे याला.
ऑर्गॅनिकचं प्रमाण आपण जास्त म्हणजे स्लरी वापरतो, त्याच्यामुळे क्वालिटी चांगली राहते, चव गोडी सगळं जास्त म्हणजे ह्याच्यामुळे होतंय, आपल्या स्लरीमुळे, जीवामृत, त्याच्यामुळे क्वालिटी वगैरे सगळं चांगले आहे,
त्याच्यामुळं इतर केशर आंब्यापेक्षा आणि तुमच्या आंब्याला बाजारभावामध्ये काय बदल पडतो?
निश्चितच बाजारभाव आम्हाला सगळ्यांपेक्षा इतरांपेक्षा वाढवूनच मिळतो.
कारण क्वालिटी चांगली.
आता तुम्ही सांगताना सांगितलं की तुमच्याकडे रेड डायमंडची लागवड आहे, तर ते लागवडीचे क्षेत्र किती आणि किती वर्षापासून त्याच्यावर उत्पादन चालू आहे आणि ते उत्पादन किती मिळतं?
एक 6 वर्ष झालं साहेब मी रेड डायमंड लावलेला आहे आणि त्याचं उत्पन्न 1 वर्षानंतर बहार धरला, त्याच्यानंतर त्याचं उत्पन्न बऱ्यापैकी म्हणजे एकरी कमीत कमी एक 15 टन, जास्तीत जास्त 20-22 टनापर्यंत निघतंय. तोच रेड डायमंड आपण अजून पुढं प्लॉट वाढवतोय त्याचे, आणखी एक 2.5 एकर क्षेत्र वाढवतोय त्याचंच, आणि त्याची रोपे पण आपल्याकडे तयार आहेत, आपण स्वतःच तयार करून लावतोय ती आणि विक्रीला पण आहे.
चेतन भाऊ, हर्षवर्धन भाऊ, माझा केशर आंब्याचा हा माझ्या हिशोबाने चौथा व्हिडिओ आहे आणि पहिल्या काही व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या अशा काही कमेंट्स होत्या की आंबा बागेची जर छाटणी केली तर त्या वर्षी बहार मिळत नाही किंवा प्रत्येक वर्षी बहार मिळत नाही. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा तुमचा तिसरा बहार आहे, तर तुम्ही प्रत्येक वर्षी बागेची छाटणी घेतली होती का? आणि छाटणी घेतली तर त्याला दरवर्षी तुम्हाला उत्पादन मिळालं किंवा मिळालं नाही याविषयी आम्हाला थोडी माहिती द्या.
तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक वर्षी आम्ही छाटणी घेतलेली आणि प्रत्येक वर्षी छाटणी घेऊन तुमच्या समोर आहे प्लॉट, तर 100% माल लागतो. प्रत्येक वर्षी छाटणी केली तरी त्याला माल लागतो. जूनला छाटणी केल्यानंतर जून जुलैच्या दरम्यान जर तुम्ही छाटणी केली तर निश्चित माल लागतोच. आणि मार्गदर्शन केशर नर्सरीद्वारे होतच आम्हाला कंटिन्यू विनयजी वाघधरे साहेब यांच्याकडून.
छाटणी केलीच पाहिजे.
कारण आम्ही 3 वर्ष झाले छाटणी करतोय. 2023 साली पण छाटणी केली, त्या वर्षी आम्हाला 6 ते 7 टन उत्पन्न निघालं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी पण छाटणी केली तरी 15 टनापर्यंत उत्पन्न निघालंच. आणि या वर्षी आम्ही 1 ते 1.25 लाख बॅग म्हणजे बसवली प्रत्येक आंब्याला. सरासरी 200 ते 250 ते 300 ग्रॅमचं वजन जरी धरलं तरी 30 ते 35 टनापर्यंत ॲव्हरेज निघायलाच पाहिजे. आणि ते त्या वर्षी पण छाटणी केलेलीच होती. ते असं नाही म्हणता येणार की छाटणी केल्यानंतर की उत्पन्न निघत नाही किंवा मोहर येत नाही, असं नाहीये. आमचा तरी स्वतःचा अनुभव असा आहे की तिन्ही वर्षी आम्ही छाटणी करूनच बार धरला, पण तरी पण उत्पन्न चांगलं नाही.
आत्ता तुमच्या बागेत फिरत असताना केशर आंब्याची क्वालिटी पाहिली तर एकदम मोठी साईज, त्याच्यावरती लस्टर सुद्धा चांगलं आलेलं आहे. ही दर्जेदार उत्पादन देणारी रोपे तुम्ही कुठून आणली होती आणि रोपे आणल्याच्या नंतर तुम्ही त्याचा बागेला लागणारं मार्गदर्शन कुठून घेताय?
तर ही रोपे माळीनगरवरून आणली होती, केशर नर्सरी विनयजी वाघधरे यांच्याकडून. आणि त्यांची कंटिन्यू व्हिजिट असते आमच्याकडं, वेळोवेळी येऊन ते मार्गदर्शन करतात. आणि रोपं एक नंबर क्वालिटीची मिळाली आम्हाला. एकही बागेमध्ये तुम्हाला असं झाड मिळणार नाही की त्याला माल लागला नाही किंवा ते खराब आहे. विश्वासाने अगदी रोपे मिळाली आणि मार्गदर्शन पण विश्वासाने मिळतं आणि ते कायमच मिळत राहतं.
आणि महत्वाची गोष्ट, रोप खात्रीशीर असतील तरच पुढचं उत्पन्न चांगलं आहे.
बरोबर.
जर रोप खात्रीशीर नसतील तर उत्पन्नाचा भरोसा नाही.
म्हणजे तुमच्या सांगण्यानुसार केशर नर्सरीचे श्री vinay wagdhare सरांकडून जी रोपं तुम्हाला मिळाली ती सर्वोत्तम क्वालिटीची मिळाली.
100%.
हो, 100%. मी तेच म्हणलं ना, जर रोप खात्रीशीर असतील तरच उत्पन्नाची पुढची गॅरंटी. रोपच खात्रीशीर जर नाही मिळाली तर ते कठीण जातं पुढचं, उत्पन्नाचा काय भरोसा.
बरोबर. आंबा बागेची छाटणी कशी करावी, कधी करावी आणि ती छाटणी करत असताना कोणती विशेष काळजी घ्यावी लागते याची आपण प्रत्यक्ष माहिती घेत आहोत केशर नर्सरीचे प्रोप्रायटर श्री vinay wagdhare सरांकडून. तर आपण आता प्रत्यक्ष माहिती घेऊयात. वाघधरे सर नमस्कार.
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 छाटणी का करावी, कशी करावी त्याबद्दल थोडक्यात माहिती आपण देऊच. पण छाटणी केल्याने पहिला फायदा असा होतो की फांद्यांची संख्या वाढते. तर फांद्यांची संख्या का वाढवायची आपल्याला, तर आंब्याला हा मोहर हा पुढे शेंड्याला येतो. हे बघा, तुम्हाला सगळे शेंड्याला दिसतील. मागच्या बाजूला खोडाला वगैरे कुठेही खोडाला इथं आतल्या बघितलं तर तुम्हाला मोहर फळ हे दिसत नसतं. ह्याला शेंड्याला फळ येतं. तुम्ही पेरू डाळिंब जर पाहिला सीताफळ, त्याला खोडाला फळ येतं. पण आंब्याचं कसं आहे, आंब्याला शेंड्याला फळ येतं. त्यामुळे ह्याची शेंड्यांची संख्या किंवा फुटव्यांची संख्या वाढवणं महत्वाचं असतं, म्हणून छाटणी करायची. आणि दुसरी गोष्ट, छाटणी केल्यामुळे काय होतं, झाडाची उंची मर्यादित राहते. जुन्या पद्धतीच्या बागात तुम्ही बघितलं तर एकमेकाची सावली एकमेकावर पडते, मग तो फ्लॉवरिंगला उशीर होतो किंवा कमी येतं किंवा येत नाही. पण याच्यात तुम्ही जर पाहिलं, झाडांची उंची एकसारखी आहे, त्यामुळं सूर्यप्रकाश जो आहे तो एकसारखा मिळतो सगळीकडे. आणि तो सूर्यप्रकाश एकसारखा मिळाल्यामुळे फ्लॉवरिंग सगळीकडे चांगलं येतं. आणि त्यासाठीच आपण हे तुम्हाला व्हिडिओ बनवत आहोत की छाटणी केल्यामुळे फळ येत नाही असं होत नाही. जसं या चेतन सरांनी सांगितलेलंच आहे तुम्हाला की जरी छाटणी दरवर्षी केली तर दरवर्षी मोहर येतोच. म्हणजे त्यानंतर आपल्याला काळजी घ्यावी लागते की पाणी, खत, औषध ह्याचं सुद्धा मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तर ते व्यवस्थित येतं फळ. आता आपण छाटणी तुम्हाला दाखवूया.
वाघधरे सर, आत्ता चेतन भाऊंनी आणि हर्षवर्धन भाऊंनी सांगितलं की ते दरवर्षी छाटणी घेत आहे आणि त्यांना उत्पादन मिळतंय, परंतु काही शेतकऱ्यांचं छाटणी घेऊन सुद्धा त्यांना बहार व्यवस्थित मिळाला नाही, त्यांचं सेटिंग व्यवस्थित झालं नाही, तर याच्या पाठीमागची कारणं काय आहेत?
या वर्षीचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर म्हणजे मूळ कारण जे सांगतो तुम्हाला की जर पाणी, खत, औषध आणि छाटणीचं टायमिंग जर व्यवस्थित असेल आणि ते काही आपल्याला पुढे ट्रीटमेंट सुद्धा व्यवस्थित करा. तुमचा पूर्वी जो व्हिडिओ बनवला आपण सगळ्या डिटेल दिलेलं आहे, पण थोडक्यात इथं सांगतो की पाणी, खत, औषध मॅनेजमेंट हे फार महत्त्वाचं असतं. आणि यावर्षी जर तुम्ही म्हणाल तर काही शेतकऱ्यांकडे मोहर कमी आलेला आहे किंवा त्याचं सेटिंग कमी झालेलं आहे. त्याचं कारण असं की गेल्या वर्षी दुष्काळ होता आणि जेव्हा जेव्हा दुष्काळ झालाय त्याच्या दुसऱ्या वर्षी असा बरेच नेहमी अनुभव आलेला आहे की दुसऱ्या वर्षी दुष्काळानंतरचा जो बहार आहे त्याला मोहर कमी येतो किंवा सेटिंग कमी होतं. त्याचं कारण असं की उन्हाळ्यात जर पाणी कमी पडलं झाडांना तर ती ताकद राहत नाही झाडांमध्ये, त्यामुळे त्याची स्वतःचीच ताकद नाही तयार झाली तर ते मोहर कसं आपल्याला देऊ शकतं, किंवा जर तो आला मोहर तर त्याचं सेटिंग होत नाही. हे एक कारण आहे. आणि दुसरं कारण असा अनुभव आलाय की बऱ्याचशा बागांमध्ये मधमाशींचं प्रमाण कमी होतं, ज्यांना मोहर आलाय पण सेटिंगच झालं नाही. हे पाणी, खतं, औषधं हे शेतकरी काळजीपूर्वक वापरतातच, तर मधमाशा नसणं हे एक अजून दुसरं कारण होतं यावर्षी. आणि आता आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे छाटणी कशी करायची ते दाखवतो. तुम्ही थोडासा कॅमेरा जर जवळ घेतला तर आता आपण इथं जे बहार धरतोय किंवा ज्या झाडांचा बहार धरतो त्याची छाटणी कशी करावी ते दाखवतो. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची छाटणी करताना, आंब्यामध्ये खोडानंतर रिंग असतात. हे बघा, तुम्हाला रिंग दिसतील, 6-7 पानं असतात, त्याच्यानंतर रिंग असते. हे खोड आहे, आता या खोडानंतर एक रिंग आहे, त्याच्या पुढे अजून एक इथं रिंग आहे बघा, 6-7 पानं आहे. तर ह्या रिंगच्या पुढे 1 सेंटीमीटर तुम्हाला देठ ठेवून ही छाटणी करायची असते. तुम्ही मध्ये कुठेही छाटणी करायची नाही, इथं नाही करायची किंवा इथे नाही करायची, त्याने डायबॅक होतो आणि काडी जळून झाडं जळून जातात. तर छाटणी ही नेहमी गोल रिंग असते, त्याच्यापासून पुढे 1-1.5 सेंटीमीटर देठ ठेवूनच छाटणी करायची असते. आणि मिनिमम तुम्हाला एक रिंग मागे ठेवायचीच असते. तर समजा तर शेतकऱ्याने ती रिंगच नसेल त्या खोडाला, तर तुम्ही इथं अजून एक तुम्हाला दाखवतो, हे फांदी अशी पकडा इकडे. तर इथे तुम्ही काय करू शकता, जर इथं रिंग, आता ह्याला रिंगच नाहीये, तर तुम्ही 1-1.5 सेंटीमीटर खोडापासून हे देठ एवढं ठेवून अशी छाटणी करू शकता.
म्हणजे जी पालवी नवीन येणार आहे त्या पालवीतून नवीन ताकद तयार होऊन पुढच्या वर्षी मोहर येऊ शकतो चांगला. पण जर तुम्ही या मोहराचे जर असे देठ ठेवलेच, हे देठ ठेवले तर ह्याच्यात काही ताकद नसते, किंवा याच्या मागचं जे देठ आहे, मोहराच्या मागचं देठ आहे, याच्यामध्ये सुद्धा ताकद नसते. तर आपल्याला नवीन देठ क्रिएट करणं महत्त्वाचं. त्यासाठी या रिंगच्या इथून तुम्ही छाटणी करू शकता. याला आंबा फळ आहे, त्यामुळे आपण आता छाटणी नाही करणार याला. तर पण एक दाखवलं की छाटणी कशी करायची. महत्त्वाचं काय आहे की रिंग जसं असते तर रिंगच्या पुढे 1-1.5 सेंटीमीटर देठ ठेवायचा, जास्त ठेवायचं नाही. ही सगळ्यात मोठी काळजी घेणं गरजेचं आहे.
वाघधरे सर, बागेची छाटणी कधी आणि कोणत्या महिन्यात घ्यायला पाहिजे?
बाग जेव्हा शेतकरी नवीन लावतात तेव्हा एक 7-8 महिने तर अजिबात छाटणी करू नयेत, कारण का खोड जाड व्हायची वाट बघितली पाहिजे शेतकऱ्याने. कारण का तर काडी लहान असताना जर जाडी जर लहान असेल रोपांची आणि छाटणी केली आणि फुटवे जर आले तर वाऱ्याने ते तुटू शकतात. तर ते त्यासाठी काय तुटू नये म्हणून आपण थोडंसं खोड जाड व्हायची वाट बघितली पाहिजे. अंदाजे 8 महिने 12 महिने छाटणीचा अजिबात शेतकऱ्यांनी विचार करू नये. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मागे कमीत कमी एक रिंग ठेवली पाहिजे. रिंगच्या पुढे 1-1.5 सेंटीमीटर ठेवून छाटणी करावी. ती साधारण पहिली छाटणी लागवडीनंतर जी होईल शेतकऱ्यांची ती 1 वर्षानंतर साधारण 8 महिने किंवा 1 वर्षानंतर करायची आणि तिथून पुढे 6-6 महिन्याचा गॅप ठेवून छाटणी करावी. साधारण जानेवारी फेब्रुवारीत आणि जून जुलैला, म्हणजे झाडाला आकार देत असताना. आणि जेव्हा आपण बहार धरतो तेव्हा बहार धरण्यासाठी जून जुलैमध्ये ही छाटणी करावी.
वाघधरे सर, तुम्ही आता सांगितले छाटणी का करावी, कधी करावी, परंतु त्या छाटणी करण्याचे अजून काही फायदे आहेत का?
छाटणी केल्याने एकतर झाडाची उंची तुम्हाला सांगितली की मर्यादित राहते, पण त्याचा फायदा असा राहतो की तुम्हाला लवकर बहार धरता येतो. पूर्वी जी झाडं उंच व्हायची वाट बघावी लागायची, 5-6 वर्ष लागायचे, मग शेतकरी उत्पन्न चालू करायचे. पण इथे काय काय आपला उद्देश आहे की झाडाची उंची कमी ठेवतोय आपण छाटणीमुळं. तर पहिला फायदा आहे की उत्पन्न लवकर चालू होतं. दुसरा फायदा आहे की शेतकऱ्यांना फवारणी सोपी जाऊ शकते, ते सोपी जाते झाडाची उंची कमी असल्यामुळे फवारणी सोपी जाते आणि छाटणी सुद्धा करणं सोपं जातं झाडाची उंची कमी असल्यामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आता एक्सपोर्ट क्वालिटीचा जर माल आपल्याला हवा असेल, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल म्हणजे काय 200 ग्रॅमच्या पुढचा आणि त्याला कुठला डाग नसावा, म्हणजे उन्हाच्या चट्ट्यामुळे जर डाग असेल, उन्हामुळे जर चट्टा पडत असेल तर एक्सपोर्टला जात नाही, किंवा फांदी जर घासली, पाला जरी घासला तरी डाग पडतो, तर तो डाग पडू नये, उन्हाच्या चट्ट्यामुळे खराब होऊ नये, उन्हामुळे खराब होऊ नये, तर त्याला बॅगिंग करता आलं पाहिजे आपल्याला. आता बॅगिंग सहजासहजी करता आलं पाहिजे, झाडावर चढणं वगैरे तर ते अवघड जातं, तर त्यासाठी बॅगिंग करणं हे सोपं जातं आपल्याला. आणि तुम्ही जर बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो ज्या शेतकऱ्यांचे लहान बाग आहेत, मोठ्या पण बागा आहेत, तर तिथं मोठ्या बागांमध्ये फळगळ जास्त होते. पण आपण सघन पद्धतीमध्ये पाहिला तर तुम्हाला असं पाहिलं तर फळ दिसणार नाही, पण जेव्हा तुम्ही खाली बसून पाहाल या बागेत, सघन पद्धतीचे कुठल्याही शेतकऱ्यांचे बाग असतील, खाली बसून जर आपण पाहिलं तर सगळी फळं ही खाली दिसतात.
तर हा एक फायदा आहे की वाऱ्या वादळामुळं सघन पद्धतीमध्ये फळांचं गळ किंवा फळांची जी नुकसान आहे ही कमी होते, म्हणजे मोठ्या झाडांच्या तुलनेमध्ये. असा फायदा आहे बाकीचा छाटणीचा.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.